नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपले कापुस पीक आज कंप्लीट 60 दिवसाचे झालेले आहे, म्हणजे की 2 महिन्याचे झालेले आहे आणि 2 महिन्याची परिस्थितीमध्ये आजचा व्हिडिओ आपण बनत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापुस पिकाची लागवड 12 जून रोजी झालेली आहे आणि शेतकरी मित्रांनो, आज 12 ऑगस्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आपल्या कापुस पिकाला कसे डेव्हलप झालेले आहे, कशा प्रकारे त्याचे फुटवे निघलेले आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या कापुस पिकाला आजपर्यंत 2 फवारण्या झालेल्या आहे आणि ह्या दोन्ही फवारण्या आपण उलाल्याच्याच केलेल्या आहे, दुसऱ्या फवारण्या केलेल्या नाही. शेतकरी मित्रांनो, आपण मागं दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओ टाकलेला होता, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळाला, त्याविषयी समध्यांचा धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, मागच्या फवारणीमध्ये आपण उलाला प्लस बोरॉन प्लस 1261 हे सर्व काही वापरले होते फवारणीमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता का आपल्या कापुस पिकाचे फुटवे किती भारी प्रकारे निघलेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये एक समजायची गोष्ट अशी आहे की आपले कापुस पीक काची जी फळफांदी आहे ती 4 बोटाच्या आत आहे, म्हणजे की 3 बोटावर आपली फळफांदी ह्या झाडाला आज अवेलेबल आहे. शेतकरी मित्रांनो, ही फळफांदी जवळ निघायचं कारण असं असतं का आपण बघू शकता या आपल्या कापुस पिकाला कैरी पण बनलेली आहे. शेतकरी मित्रांनो, फळफांदी जवळ निघायचं कारण असं असतं का जे काही आपण ह्या कापुस पिकाला खते दिलेली आहे, म्हणजे की आपल्या कापुस पिकाला नत्र, स्फुरद आणि पालाशमध्ये आपण जे काही खते या कापुस पिकाला दिलेली आहे याला नत्राचं प्रमाण कमीत कमी आहे. त्याच्यामुळं आपल्या कापुस पिकाचे जे फुटवे आहे, आपल्या कापुस पिकाची जे फळफांदी आहे त्या कमी याच्यावर म्हणजे 3 बोटावर आपली फळफांदी निघलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले कापुस कोणत्या अवस्थेमध्ये आहे किंवा कशा प्रकारे आहे ते आपण कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता. शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा नक्कीच प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला असाच प्रतिसाद देत राहा आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्रापर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.